रविवारी सुरू झालेल्या पुराचे रूपांतर मंगळवारी महापुरात झाले अन पाकणी ग्रामदैवत नृसिंह मंदिराजवळची काही घरे सोडली तर संपूर्ण गावचा परिसर पाण्याखाली गेला. रात्री बाहेर गेलेले कुटुंब सकाळी पाण्यातून घरी गेले. मात्र पुन्हा बाहेर पडताना 8-10 फूट पाण्यात ट्रॅक्टर अडकला आणि सारी यंत्रणा कामाला लागली. पाकणी येथील पुरुषोत्तम शिंदे हे मंडळ अधिकारी म्हणून माढा तालुक्यात सेवा बजावत आहेत. इकडे सीनेचे पाणी पाकणी गावात शिरल्याने इतर कुटुंबाप्रमाणे शिंदे यांचेही कुटुंब मंगळवारी रात्री सुरक्षित ठिकाणी हलविले. सकाळी पाण्यातून मार्ग काढत घरी परतले. काही वेळाने पाणी मोठ्या प्रमाणावर आले, त्यामुळे ट्रॅक्टरमध्ये महिला पुरुष बसून पाण्यातून वाट काढू लागले. मात्र 7-8 फूट पाण्यात ट्रॅक्टर बंद पडला. काही केलं ट्रॅक्टर सुरू होईना. तसेच 20 ते 25 तरुण कपड्यांसह पाण्यात उतरून ट्रॅक्टर ढकलू लागले, मात्र ट्रॅक्टर पुढे सरकेना. इकडे पाणी वाढत असल्याने ट्रॅक्टरमधील लोकांच्या जीवाची घालमेल सुरू होती. शेवटी दुसरा ट्रॅक्टर जोडून पाण्यातून ट्रॅक्टर बाहेर काढला आणि मोठ्या संख्येने गर्दी केलेल्या गावकऱ्यांनी सुटकेचा निश्वास सोडला.